वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर हे प्राचीन गाव आहे. या ठिकाणी 12व्या शतकात महानुभाव पंथाचे प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आले होते. तत्कालीन वराह देवीच्या मंदिरात त्यांचा निवास होता. मंगरुळपीर येथील नदीच्या काठावर स्वामी आले होते. त्यांनी चांगदेव नावाच्या छोट्या बालकासोबत केलेली लीळा ही मराठीचा आद्य ग्रंथ लीळा चरित्रात समाविष्ट आहे. ज्या ठिकाणी स्वामी आले ती जागा महानुभाव पंथीयांना वंदनीय आहे. याच आधारे आज महानुभाव पंथाचे मंदिर स्वामींचा पदस्पर्श झालेल्या जागेवर उभे आहे. महानुभाव पंथीयांचे श्रद्धास्थान असलेल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिरात केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक दर्शनाला नियमितपणे येत असतात. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या निधीतून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्री निवासी, पूर संरक्षण भिंत आदी कामे सुरू आहेत. मात्र या मंदिरात येताना भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच काही नागरिकांनी अतिक्रमण केलेले आहे. विशेष म्हणजे नगरपालिकेने बांधलेल्या रस्त्यावरच हे अतिक्रमण करण्यात आलेले आहे. या अतिक्रमणामुळे मंदिराच्या परिसरात गाड्या आणताना मोठा त्रास होतो. प्रवेशद्वारासमोरील हे अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी अशी महानुभाव पंथीयांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
दुरून दुरून गाड्या येतात, यायचे ढोरं बकऱ्या गेटपाशी राहतात, आम्हाला त्रास होतात. हे याचे कुत्रे, कोंबडे, बकरे आंध्र येतात, त्या शिव्या देतात नाही, एकान पैसे मागतात.
पैसे घेतात. काही जणांना धक्का लागला.
एका जनावराला धक्का लागला का ते पैसे वसूल करतात. खूपच त्रास यायचा.
मंदिर परिसरातील अतिक्रमण ताबडतोब हटविण्याची कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. दैनिक Ajinkya Bharat News करिता प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
पीर शहरामध्ये अतिशय प्राचीन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे मंदिर आहे. इसवी सन 12व्या शतकातले हे मंदिर आहे. संपूर्ण भारतातून या ठिकाणी भाविक भक्त दर्शनाला वर्षभर येत राहतात. त्यांच्या गाड्या, त्यांची वाहनं या रस्त्यातून येतात आणि रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणामुळे भाविक भक्तांना या ठिकाणी त्रास होतो आणि येथे अनोळखी भाविक भक्त येतात, दूरदूरून येतात. या ठिकाणी कोणी नसते, त्यामुळे त्यांची कधी कधी त्यांना येथील लोकांचा त्राससुद्धा या ठिकाणी होतो. सर्वज्ञ चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे संस्थापक असून महानुभाव पंथाचं एक वाशिम जिल्ह्यातलं एकमेव चरणांकित स्थान असून या मंदिराला संपूर्ण भारतभरामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण महत्त्व आहे.
आणि लोक येतात भारतात.
या अगोदर या मंदिराच्या अतिक्रमण संबंधी तक्रारी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तसेच आयुक्त, जिल्हाधिकारी, SDO, मुख्य कार्यकारी अधिकारी, नगर परिषद मंगरुळपीर यांच्याकडे देण्यात आल्या, परंतु तक्रारी संदर्भात नोंद विशेष कारवाई झाली नाही. तसेच.